तुमच्या घरी जर शमीचं झाड असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. शमी वृक्षाचे काय आहे धार्मिक महत्त्व, पौराणिक महत्त्व, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार या झाडाच्या असण्याने काय लाभ होतो, त्याचबरोबर शमीचं झाड घरात लावण्याचे शुभ दिवस, शुभ दिशा हे पण आपण आज पाहणार आहोत. रामायणात भगवान श्रीरामांनी लंका युद्धापूर्वी शमीची पूजा केली होती, तर अज्ञातवासात जाण्यापूर्वी पांडवांनी सुद्धा आपली शस्त्र एका कपड्यामध्ये गुंडाळून शमी वृक्षाच्या एका टोलीत ठेवली होती. याचा अर्थ काय, तर पुराण काळापासूनच शमी वृक्षाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहितीही नाही आहे की दसऱ्याच्या दिवशी शमीच्या वृक्षाचे दर्शन घेतात, कारण शमी शमयते पापम. शमीचे झाडाचे खूप असे महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये शमीची पानं वाहिली जातात. महादेवाच्या पिंडीवर सुद्धा शमीचे पान वाहिले जाते. घराभोवती हे वृक्ष असल्यास घरात सकारात्मकता पसरते. तुमच्या घरात जर एखादा वास्तुदोष असेल तर तो देखील शमी वृक्षाच्या लागवडीने दूर होतो. घरात शांतता, पूर्ण वातावरणाची निर्मितीसुद्धा या वृक्षामुळे होत असते. शमीचे झाड हे शनिग्रहाशी संबंधित आहे. शनीची साडेसाती, शनीची महादशा किंवा कुंडलीतील शनिग्रहाशी असलेली स्थिती यानुसार शमीच्या झाडाचे काही उपायही करतात. शमीच्या झाडाची नित्यनियमित पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती तर मिळतेच मिळते. रोज नित्यनियमाने शमीच्या रोपाजवळ दिवा लावावा व त्याची पूजा करावी. असं केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. तसेच अजून एक सेवा सांगते. तर काय करायचं, रोज तिली सांजेच्या टायमिंगला म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला शमीच्या रोपाजवळ एक तुपाचा दिवा लावायचा. असे केल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतात. शक्य असेल तर रोज घरातून बाहेर पडताना शमी वृक्षाचे दर्शन घेऊन बाहेर पडा. असं का करायचं, तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम नक्कीच होते. आयुर्वेदानुसारही या वृक्षाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. उष्णतेमुळे डोक्यात होणारी आग शमीच्या पानांनी कमी होते. संधिवातासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. तो कसा, तर ऐका. याच्या सालींचा लेप लावायचा, यामुळे आराम तर नक्कीच येतो. घरात शमीचे रोप नक्की कुठं ठेवायचं किंवा कधी कसं लावायचं? शमीचं झाड एखाद्या शनिवारी लावावं. एखाद्या मातीच्या कुंडीतही तुम्ही हे झाड लावू शकता आणि मुख्य दरवाजा जवळही तुम्ही हे झाड ठेवू शकता. घरात लावलेल्या शमीच्या रोपाखाली रोजच्या रोज दिवा लावावा किंवा कमीत कमी शनिवारी तरी दिवा लावावा. आपली नित्यदेवपूजा झाली की शमीच्या झाडाला पाणी घालायचं. म्हणजे सकाळच्या टायमिंगला आपण जी नित्यनियमाची आपली रोजची देवपूजा आवरतो तर तुळशीला पाणी घालण्यासोबतच म्हणजे तुळशीला ज्या टायमिंगला आपण पाणी घालणार असतो त्याच टायमिंगला तुम्ही शमीच्या झाडालाही पाणी घालायचं. या वनस्पतीची रोज पूजा केल्याने सर्व प्रकारच्या वेदनाही नष्ट होतात आणि आर्थिक संपत्तीही वाढते.
प्रत्येक सोमवारी किंवा तुम्ही एक आज एक अजून एक सेवा सांगते, किंवा रोज तुम्ही आहे ना एक शमीचं पान घ्यायचं आणि हळदीमध्ये बुडवून ते महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं. मग तुम्ही घरातल्या महादेवाच्या पिंडीवरती वाहा किंवा मंदिरातल्या, पण मंदिरातल्या वाहिलं तर अतिउत्तम, जास्तीत जास्त फलदायी सेवा ठरेल. रोज जर तुम्ही नित्यनियमाने एकवीस दिवस एकावन्न दिवस ही सेवा करून पहा. हळदीमध्ये शमीचं पान बुडवायचं आणि मनातील इच्छा सांगून महादेवाच्या पिंडीवरती एकच एकच शमीचं पान वाहा, एकच, आणि अनुभव तुम्ही घ्या. कोणतीही इच्छा तुमच्या मनातील असू द्या, ती नक्कीच पूर्ण होणार. रोज मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरातही तुम्ही ही सेवा करू शकता, पण अतिशीघ्र फलदायी म्हणून महादेवाच्या पिंडीवरती मंदिरात जाऊन ही सेवा अतिशीघ्र फलदायी ठरते. तर तुम्ही आहे ना तुमच्या विवाहातील अडचणी असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, कोणत्याही प्रकारच्या समस्या असू द्या, शारीरिक समस्या असू द्या, तुम्ही आहे ना रोज एक शमीचं पान एकवीस ते एकावन्न दिवस महादेवाच्या पिंडीवरती आवर्जून वाहून पहा. अनुभव तुम्हाला पाहायलाच भेटणार आहे. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते मी. आणि जर कोणी नवीनच चॅनलवरती आलेले असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लास्टपर्यंत आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरही करा. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.